छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संयुक्त जयंतीनिमित्त, रामनवमीनिमित्त गेल्या 45 वर्षांपासून Nashik महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या माध्यमातून आणि शिवाजी मित्रमंडळाच्या वतीनं संपन्न होत असलेल्या विराट कुस्त्यांच्या दंगलचं आयोजन 15 एप्रिल 2024ला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज क्रीडांगण, ध्रुवनगर, सातपूर या ठिकाणी करण्यात आलं होतं. भव्य कुस्त्यांच्या दंगलीसाठी जिल्ह्याभरातून नामांकित महिला आणि पुरुष पैलवानांनी सहभाग नोंदवला. यावेळी स्पर्धेचे आयोजक माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी या कुस्ती स्पर्धांच्या आयोजनाविषयी माहिती दिली.
खरं तर 1975 सालापासून शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त 15 एप्रिल रोजी विराट अशी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आयोजित केली जाते आणि या कुस्ती प्रेमींना आणि कुस्तीगिरांना या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळत असतं आणि हा खेळ पुढे चालू राहावा या हेतूने खरोखर या कुस्त्यांची नियोजन केलं जातं. आज या ठिकाणी शेवटची कुस्ती त्र्यंबकेश्वर तालुका वेळुंजगाव बाळू बोडके याची 30,000 रुपयावर कुस्ती होणार आहे आणि बाळू बोडकेने आपल्या Nashik जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर गाजवलेलं आहे. अशा या अनेक लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अतिशय चांगले पैलवान या ठिकाणी दरवर्षी येतात आणि एक आनंद त्यांना मिळतो. मला अमोल पाटील आम्हाला सुद्धा एक मोठा आनंद मिळत असतो आणि एक आम्हाला वाटतं की जे चांगली मुलं आहेत त्यांना शाबासकी मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्या दृष्टिकोनातून या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. सगळ्यांना खूप धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल.
आणि महिला कुस्तीगिरांनी भाग घेतलेला आहे.
या ठिकाणी महिला कुस्तीगिरांनी सुद्धा भाग घेतला आणि अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्त्या महिला पैलवानांनी सुद्धा या ठिकाणी कुस्ती केलेली आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि नागरिकांना त्यानंतर पैलवानांना खूप शुभेच्छा. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय श्रीराम.
या स्पर्धेत दिनकर पाटील यांनी भव्य असे 1,11,000 रुपये मानाची गदा असं पारितोषिक ठेवण्यात आलं होतं. या पारितोषिकाचं 3 वेळा उत्तर महाराष्ट्र केसरी आणि 2 वेळा Maharashtra champion, university national champion असलेला पहलवान बाळू बोडके यांनी पटकावलं. यावेळी आखाड्यामध्ये पंच म्हणून बेंडकुळ वस्ताद पहलवान संदीप चव्हाण, पहलवान वैभव नागरे, पहलवान महेश पवार, पहलवान सचिन बोडके, पहलवान राजू पहेरे, त्याबरोबरच उपस्थित रामचंद्र पाळदे वस्ताद रामदास सुरडे, महाराष्ट्र चॅम्पियन वाघ वस्ताद पहलवान शरद धात्रक, जीवन वस्ताद मोहन तात्या भंगारे, मच्छिंद्र भडांगे यांनी काम पाहिलं. राहुल बोडकेस यांनी समालोचन करण्याचं काम पाहिलं. यावेळी युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे अमोल पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, बापूजी पाटील, सोमनाथ शिंदे, पैलवान पिंटू तांबोळी, पैलवान रतन सांगळे यादव यांच्यासह कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.